मित्रांनो नमस्कार. आज 2 जुलै 2025 रोजी आपलं चिंच आहे साक्षीला या बागेतील आपण व्हिडिओ काढत आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे आता फोन यायला लागले, बऱ्याच जणांचा भार संपत आलेला आहे. तर छाटणी केव्हा करावा आणि कोणत्या प्रकारे करणं गरजेचं आहे. छाटणी केल्यानंतर त्याच्या आतमध्ये असणारा जो राडा रोडा असेल, म्हणजे त्याला आपले ते फांदे असतील, त्याचं विल्हेवाट कशी लावायची आणि छाटणी केव्हा करायची, मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर विषय असा आहे मित्रांनो, मी वारंवार सांगत असतो की शेवगा शेती, फ्लॉवरिंग आणि पाऊस हा दोघांचा 36चा आकडा आहे. म्हणजे काय होत असतं की आपण ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये भार धरत असतो त्यावेळेस पाऊस आला की पूर्ण फ्लॉवरिंग ड्रॉप होत असते, हे मी वारंवार सांगत असतो. तत्पूर्वी आपण माझ्या चिंचा या साक्षीला या बागेमध्ये आपण मित्रांनो हे छाटणी करून एक 8 ते 10 दिवस झालेले आहे. आपले 3 प्लॉट असल्यामुळे मित्रांनो मी हा एक 20 जूनला प्लॉट छाटलेला आहे, दुसरा एक प्लॉट आहे तो 15 जुलैला छाटणार आहे आणि एक प्लॉट आहे तो मी 1 ऑगस्टला छाटणार आहे. म्हणजे जरी पाऊस आला तरी आपण एक प्लॉट जरी खराब झाला तरी दुसऱ्या आपल्याला प्लॉटमध्ये त्याचा आपल्याला रिकवर करता येईल. तर असं मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण या प्लॉटबद्दल बोलूया. विषय असा आहे की याला साधारणपणे आपण पंजा छाटणीच्या वरती थोडी छाटणी केलेली आहे, कारण याचा स्टंप पण मजबूत झालेला आहे. एका ठिकाणी पंजा छाटणी केलेली आहे, एका ठिकाणी थोडी मी पंजा छाटणीच्या वरती छाटणी केलेली आहे. छाटणी केल्यानंतर काय करायचं मित्रांनो, याला एक कोणतंही कीटकनाशक आणि बुरशीनाशक घ्यायचं. जर आपण याला कीटकनाशक बुरशीनाशक जर मारलं ना मित्रांनो व्यवस्थितपणे, तर याला कोणत्या प्रकारच्या आतमध्ये हे पहा बुरशी वगैरे काय येत नाही. आणि कीटकनाशक मारल्यामुळे मित्रांनो याचे कोणते आळे असेल, ज्यावेळेस आपण उत्पन्न घेत असतो ही आळे मित्रांनो मरून जाते आणि याला नंतर कोणत्या काही प्रकारची अडचण येत नाही. तर काय केलेलं आहे, छाटणी केल्यानंतर मित्रांनो या साईडला मध्ये पहा, आज पावसाचे दिवस आहेत, भरपूर ठिकाणी गवत बिवत भरपूर झालेलं आहे. या ठिकाणी काय केलेलं आहे की याच्या ज्या फांद्या आहेत त्या कट केलेल्या मधोमध टाकल्या, रोटर मारून घेतला. रोटर मारून घेतल्यामुळे काय झालं हे पहा, याचं असं पूर्ण खत तयार झालं या ठिकाणी. आपले बरेचसे शेतकरी काय करतात की त्याच्या फांद्या काढतात आणि बांधायला टाकतात. मी पण मित्रांनो तेच करायचं, पण एकदा माणूस अनुभवतो, शिकत जातो. मी पण काही शेतकऱ्यांचं पाहिलं आणि मित्रांनो याचे जे फांद्या आहेत त्यामध्ये आपण याला त्या क्रश करायला सुरुवात केली. तर आता काय करायचं आहे, याच्यामध्ये पहा, याच्यामध्ये जे गवत आहे, बरेचसे शेतकरी ज्यांनी रोपं घेतलेले आहेत, बियाणे घेतलेले, ते काय करतात की मजूर लावून मित्रांनो ते निंदायचा म्हणजे खुरपायचा प्रयत्न करतात. तर मी त्यांना सांगेल की खुरपणीला एवढे पैसे घालण्यापेक्षा पहिल्यांदा मध्ये रोटर मारून घ्या. रोटर मारल्यानंतर जे काही जागा शिल्लक राहत आहे, वारं नसताना तुम्ही त्याला स्वीप पॉवर हे औषध मारू शकता. बाकीचे कोणते राऊंडअप वगैरे काय जास्त मारू नका, कारण त्याला आपल्याला ज्या ठिकाणी नवीन फुटवे येणार आहे त्या फुटव्याला अडचण येऊ शकते. त्यामुळे स्वीप पॉवर मारा.
वारं नसताना मारा, जेणेकरून आपल्या ते खोडावरती उडलं नाही पाहिजे. ते जर मित्रांनो खोडावरती जर काही प्रमाणामध्ये उडलं तर नवीन नवीन फुटवे येण्यासाठी मित्रांनो त्याला अडचण येते. तर आता याला काय करायचं आहे की वरती औषध न जाता खालच्या साईडला पंपाने त्याला खाली नवजळ टोप लावून याला तणनाशक मी आता उद्या मारून घेणार आहे. याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला औषध मारल्यानंतर दाखवणार आहे की औषध मारल्यानंतर हे तण जळून जाणार आहे आणि फुटव्याला काहीच अडचण येणार नाही. त्यासाठी काय करायचं की वारं नसताना मित्रांनो याचं तुम्हाला औषध मारणं हे गरजेचं आहे. तर ज्यावेळेस आता पुढच्या याच्यामध्ये मित्रांनो बरेच शेवगा शेतकरी काय करतात की अवेळी शेवगा छाटणी करतात आणि शेवगामध्ये यशस्वी होत नाही. तर मित्रांनो खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती मला फोन करा, 10 ते 5 या वेळेमध्ये फोन करा. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा मित्रांनो मी त्यांच्या काही शंका असतील ते शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न करणार आहे. बऱ्याच वेळा काय होत असतं की आम्ही कुठं ट्रॅक्टरवरती असतो किंवा रोटर मारत असतो, फवारणी करत असतो, बऱ्याच वेळा मोबाईल हा घरी असतो, सायलेंट असतो, त्यामुळे मित्रांनो फोन उचलणं काही शक्य होत नाही. तरी पण जेवढा वेळ भेटेल आलेले मिस कॉल पाहून मित्रांनो मी त्याला फोन करण्याचा प्रयत्न करत असतो. तर असं मित्रांनो चिंचा या साक्षीला प्लॉटचा आजचा व्हिडिओ 2 जुलै 2025चा, याचा पुढचा व्हिडिओ मित्रांनो लवकरच अपलोड होणार आहे. नवनवीन माहितीसाठी मित्रांनो आपल्याला बाळराजे शेवगा उद्योग या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.